काय ग, मी तुम्हाला घरी पाहायला गेलो, तुम्ही घरी नाही, सारे घरदार उघडे ठेवून तुम्ही इकडं निघून आले. हा.
अहो काय सांगू, त्या घरामध्ये इतकं मोठं भूत आहे आपल्या.
हा.
मला म्हणजे विश्वासच पटाना. माझ्या पायाखालची जमीनच हादरली. त्याला इतकी भूक लागली, मम्मी मला भूक लागली भूक लागली, तशीच याला घेतलं आणि हॉटेलला
भूत
पप्पा, मला मोठं भूत दिसलं.
जेवायला आले मी.
तुला भूत दिसलं होतं का?
हा, त्याच्यामुळे आम्ही इकडे आहे ना घरातून पळत आलो आम्ही.
ना ग.
हो, स्वयंपाक करून ठेवलं होतं सगळं, स्वयंपाक सगळं खायला वाटतं, काहीच ठेवलं नाही.
लपून लपून पाहिलं तर आम्ही.
मला
तू घाबरला का मग?
हा, मी पण आज पाहिलं.
मला वाटलं मांजरी बिंजरीने खाल्लं का काय, मांजरी कुत्र्याने खाल्लं का काय. पाहिलं ते भूत वर लापटावर बसविला.
लापटावर?
हा, म्हणून मग मी याला भूक लागली तर याला घेतलं हाताला आणि तशीच तिकडं पळत आले हॉटेलला.
मग मी घरामध्ये घुसलो, मला तर कुठंच काही दिसलं नाही.
मग आता ते असेल कुठं तरी लपेल.
पा, त्या साईडनी ना असं कोपऱ्यात असं फिरत गेलं ना, तिथं लपून बसलाय ते.
हा. हा का?
हा,
मग तिथं आजूबाजूच्या लोकायला कोणाला बोलवायचं ना.
बघ ना खाली.
तुला कोणीच नव्हतं अहो. याला भूक लागली, मम्मी मला जेवायचं, मग याला हॉटेलला घेऊन आले.
हा.
म्हणलं आता याचं जेवण वगैरे झालं का जेवण आमचं, तुम्हाला फोन करा, बोलून घ्यावं, एखादं तांत्रिक वगैरे चालणार त्याला काढून द्यायला.
हा. बरं, आता जेवण झालं का तुमचं?
पप्पा,
हाय का झालंच आहे.
काय काय घेतलं होतं?
पप्पा,
लसूण मेथी येते होती, रोट्या, भजी आणि मिरचीचा ठेचा.
हा. हा. माऊली, माऊली जेवला का तू?
हा जेवला, पण तुम्हाला काय सांगत होतो, तुझं लॅपटॉप आहे ना, झोपेल भूत होतं, डायरेक्ट असं सरकलं, डायरेक्ट खाली पडलं.
काय? भूत?
हा, मी पाहिलं.
हा, तू घाबरला का मग?
हा, लय घाबरलं.
बरं, आत
मम्मी मी पाहिलं का ग मम्मी?
डेंजर भूत आहे
लय मोठं होतं?
हा,
दिसायला कसं होतं ग?
ते, सफेद केस बिस, सफेद साडी, इतकं विचित्र बाई. डायन होती डायन.
चित्र होत.
एकदम विचित्र होतं.
हा, एकदम ते मार मारलं असतं म्हणून आम्ही ना पळून आलो. लय मोठं होतं. खाली उतर खाली उतरलं आणि
बाई लय डेंजर आहे ना.
हा.
कुलूप ला खाली उतरलं तर ना आम्ही कुलूप लावून घेतलं, दरवाजा लावून घेतला, खिडकी लावून घेतल्या आणि मग त्याच्यासोबत आम्ही म्हणूनच आम्ही हॉटेलमध्ये आलो जेवायला.
हा.
आता माझं जेवण झालंय बाई. आता तुम्ही काय करा, त्या घरात भूत आहे, मला लय भीती वाटते. एवढं एवढं लेकरू घेऊन जायचं, हे भूत असे कसे काय घरात शिरले काय आणि काय नाही.
तू ना घाबरू नको आता. हा.
तरी तुम्हाला म्हणलं त्या घराची आणि घरभरणी करून घ्या, वास्तू शांती झाली म्हणजे हे अशी वाईट <clears throat> भूत बित काही निगेटिव्ह शक्ती मग आतमध्ये येत नाही. तू म्हणे काही नाही, काय होत नाही, मन चांगलं लागत. पाहिलं ना आता काय झालं. आता आपण आहे ना एखादा तांत्रिक बाबा असेल ना त्याला घेऊन येऊ आणि त्या भूताला काढून देऊ.
बरं चाल, उठा लवकर.
हा चल माऊली, हात धु
माऊली उठ, हात धुवून घ्या तिकडं.
मी धुले.
इकडे.
धुतले का?
हा, मी आता धुतले.